मंगळागौरीची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लक म्हणून पुकार करी वाण्याची बायको भिक्षा आणी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो बुवा चालता होई ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली नवऱ्यानं तिला युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अल्लक म्हणतात सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा जोडीत घातली बुवाचा नेम मोडला बाईवर फार रागावला मूलबाळ होणार नाही असा शाप दिला त्या वाण्याच्या पत्नीनं त्या बुवाचे पाय धरले बुवांनी उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळं वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अडेल तिथं खन देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बुवा चालता झाला तिनं आपल्या पतीला सांगितलं वाणी राणात गेला घोडा आणला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे जडिताचे खांब आहेत मानकांचे कळस आहेत आत देवीची मूर्ती आहे मनोभावी पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली वाणी म्हणाला घरदार आहे गुरडोरा आहेत धनद्रव्य आहे पण पोटीपुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला वर देते अल्पायुष्य पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुष्य पुत्र घेतलास तर जन्मानंद मिळेल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ती मागून घे त्या वाण्यानं अल्पायुष्य पुत्र मागितला देवीनं माझ्या देवळाच्या मागच्या बाजूस जा तिथं एक गणपती आहे त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोंदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली वाणी देवळामाग गेला गणपतीच्या दोंदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोठभर घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत एकच आंबा होता असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला गणपतीनं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे वाणी फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं वाण्याची बायको घरोदर राहिली दिवस मासा गर्भ वाढू लागला मास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतीन झाली मुलगा झाला उभयंतांना मोठा आनंद झाला दिवसा मासा मुलगा वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा असं वाण्याची बायको म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असं वाणी म्हणाला काही दिवसांनी मामाबरोबर मुलग्यास यात्रेस पाठविलं मामा भाचे काशीला जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेनं एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकीचं भांडण लागलं एक, एक भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रांड द्वाड आहे काय रांड द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी रांड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामानं ऐकलं त्याच्या मनात आलं हिच्याशी माझ्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे माझा भाचा दीर्घायुष्य होईल परंतु हे घडते कसं त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी पडला मुलाच्या आईबापांना पंचायत पडली पुढं कोणीतरी प्रवास मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाचाला नेलं गोरज लग्न लाविलं उभयंतांना गौरी हरापाशी निजवलं दोघं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अगं अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरता दूध ठेव एक कोरा कराजवळ ठेव दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वान दे तिनं सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटे सुटून ताट घेऊन बिराडी गेला मामा भाचे मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं तिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई, आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढं पहिल्यावर मांडवात आला मुलीला खेळायला आणलं ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी त्याचे बरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची व अंगठीची खून काही सर्वांना पटेना आई बापांना पंचाईत पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलींना धुवावे आईनं पाणी घालावं भावानं गंध लावावं आणि बापानं वेढा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेऊ लागले इकडे मामा भाचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केला तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाचाला मोर्चा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी झाली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तिथं अदृश्य झाली भाचा जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला मला असं कसं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही परांना घेत नाही दासींनी यजमानी सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आजरा तित्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आई बापांनी विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यानं लाडवांचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असता ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरचीदारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं तिला जशी मंगळागौर प्रसन्न झाली तशी तुम्ही अम्मा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला श्रीकृष्णानं सांगितलेली साठ उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण